इकडनं आहे ना स्टार्ट करू, मग मोरल्या अंगण आहे ना, मोरल्या अंगण मग इकडून जाऊ ठोकीत ठोकीत, आणि तिकडून आधी ठोकून घेऊ सगळे आणि मग आहे ना दोरी वाहून टाकू. म्हणजे डुकर आहे ना कवा येऊ डोक्याला ताप नाही राहायचा, कारण आता कंस टाकायला लागलेली माका. म्हणते वाघ सुटला, कोणी म्हणते बिबट्या सुटला, जपूनच जावं लागेल त्याच्यामुळे आपल्याला तिथं रिस्क घ्यावाच लागेल. नाही तर मग एवढी भारी माका आलेली ना, डुकर आहे ना कार्यक्रम करून टाकतील त्याचा.
आणि अशा प्रकारे ना आता दोरी पसरायला चालू केली. इथं गुत्ता झालाय आणि इकडे पाऊस आलाय आणि अरे उशीर आहे. आता मग पावसात भिजण्यापेक्षा ना चला बोंबलत घरी. आता विल्ला जेवणी आली आणि अर्धवट काम करून चालली होय, एक काम करून रे.
मग मोरल्या व्हिडिओपर्यंत ना आपल्या चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा, तेवढं लाईक करा आणि दिसल त्याला आहे ना शेअर करून टाका येऊ चॅनल आपला आहे ना.